अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. Shri Swami Samarth. सर्व ताई आणि दादांना तुमचा सर्वांचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज गुरुवार आहे, तर गुरुवारपासूनच आपण एक नवीन सुरुवात करूया की कोण स्वामींच्या आवडीची अशी कोणती गोष्ट आहे जी की आपण केल्यानंतर आपल्या मनालाही एक वेगळंच छान असं वाटलं पाहिजे आणि त्याचबरोबर स्वामींना पण ती गोष्ट आवडली पाहिजे. तर अशी कोणती गोष्ट आहे ती आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण कोणतेही काम करताना आपण स्वामी महाराजांना साकडं घालतो की स्वामी माझं हे हे काम होऊ द्या, मी तुम्हाला हे अर्पण करीन, मी तुम्हाला ते अर्पण करीन, किंवा माझा हा नवस पूर्ण हो, आपण नवस बोलतो की माझा हा नवस पूर्ण करा स्वामी महाराज, मी तुम्हाला चांदीची वस्तू वाहीन किंवा सोन्याची वस्तू वाहीन, किंवा मी तुम्हाला एवढे पैसे दानपेटीत टाकीन, असं करन तसं करन, असं आपण स्वामी महाराजांना बोलतो, नवस करतो. पण आपण ही आपल्या स्वार्थासाठीच क करतो ना. बघा, आता आपल्याला काय वाटतं की आपण स्वामीला हा नवस बोलला, तो नवस बोलला तर स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील असा आपला एक भ्रम असतो. खरं तर स्वामींना हे पैसा, सोनं, नाणं आणि आप आपण जे काही नवस बोलतो त्याच्याशी स्वामी महाराजांना काहीही घेणं देणं नसतं. स्वामी महाराजांना फक्त तुमची श्रद्धा, तुमची भक्ती आणि तुमचा स्वामी महाराजांवर विश्वास हेच महत्त्वाचं स्वामी महाराजांना असतं. स्वामी महाराज हे फक्त त्यांच्या भक्तांचे भक्तांच्या सेवेचे, भक्तांचे भुकेले असतात. त्यांना हे सोनं, नाणं, चांदीची काही घेणं देणं नसतं. त्याचबरोबर आपण स्वामी महाराजांना बघा, स्वामी महाराज म्हणतात की या विश्वाशी विश्वाची किंमत माझ्या लंगोटी इतकीसुद्धा नाही. आपण स्वामी महाराजांना देणार काय एवढे पण आपण मोठे नाहीत, कारण आपल्याकडे एवढं पण सर्व काही नाही की आपण स्वामी महाराजांना देऊ शकतो. कारण जे काही आप आपल्याला स्वामी महाराज देतील तेच खूप मोलाचं आहे. त्याच्यामुळे आपण स्वामी महाराजांना असं बोलून नवस करू शकत नाही. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण कोणतीही सेवा करायच्या आधी, कोणताही नवस बोलायच्या आधी काय करतो, स्वामी महाराजांच्या जाऊन केंद्रामध्ये नारळ, खडीसाखर, फूल ठेवतो. तर हे नारळ, खडीसाखर, फूल आपण कशासाठी ठेवत असतो की याच्यासाठी नाही की मी हा नवस पूर्ण करत आहे, तो तुम्ही नवस माझा पूर्ण करा आणि नंतर म्हणजे हे त्याचं हे कारण नसतं. त्याचं कारण मेन म्हणजे काय की आपल्याला स्वामी महाराजांना सांगायचं असतं की स्वामी महाराज मी तुमचे अकरा गुरुवार करीन, नऊ गुरुवार करीन, तुमचं स्वामीचरित्र पारायण करीन किंवा तु गुरुचरित्र पारायण करीन, तर ते पूर्णपणे पार पडावं, ते सेवा करण्यासाठी स्वामी महाराजांनी आपल्याला ताकद द्यावी स्वामी महाराजांनी आणि ते पूर्ण पारायण करण्यासाठी स्वामी महाराजांनी आपली मदत करावी आणि स्वामी महाराजांनी स्वामी महाराजांनी ती सेवा आपल्याकडून करून घ्यावी, यासाठी आपल्याला स्वामी महाराजांपाशी विनंती करायची असते. स्वामी महाराजांना सांगायचं असतं की माझ्याकडून ही सेवा तुम्ही पार पाडून घ्या. त्यासाठी तो नारळ, खडीसाखर आणि फूल आपण तिथे दत्त मंदिरात, स्वामी केंद्रात अर्पण करत असतो. तर हे कारण आहे नारळ, फूल ते ठेवण्याचं. त्याच त्याचबरोबर काय होतं की बऱ्याच महिलांच्या बाबतीत असं होतं की आमच्या इथे केंद्र नाही, मठ नाही किंवा मंदिर नाही. बघा आता मंदिर, दत्त मंदिर हे प्रत्येक ठिकाणी असतंच म्हणजे असतंच. तरी पण तुमच्या इथे दत्त मंदिरही नसेल तर तुम्ही नारळ, फूल, खडीसाखर देवघरात ठेवायची, स्वामी महाराजांपुढे सर्व काही बोलायचं आणि ते नंतर एखाद्या कुठेतरी तुम्ही मठात केंद्रात ज्यावेळेस असाल तर तिथे ते अर्पण करून यायचं, असं पण तुम्ही करू शकतात. आता बघा काय होतं की आपण स्वामी महाराजांना हे आपण काय म्हणतो की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मी तुम्हाला सोन्याची वस्तू वाहील किंवा मुकुट वाहील किंवा काहीतरी अर्पण अशी वस्तू मंदिरात कामा येईन, कामाजोगी वस्तू काहीतरी अर्पण करीन, असे बरेच सारे नवस बोलत असतो. पण स्वामींना आपल्या ह्या कोणत्याच गोष्टीची गरज नसते. स्वामींकडे असं काहीच असं कोणती गोष्ट कमी नाही असं नाही. स्वामी हे पूर्ण विश्वासचे मालक चालक आहेत, त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी नाही. तर मग आपण हे जे काही स्वामी महाराजांना अर्पण करतो तर ही आपली कुठेतरी इच्छा असते की आपण स्वामी महाराजांना हे द्यावं. आता बघा असं नाही की तुम्ही ह्या गोष्टी अर्पण करायच्या नाहीत किंवा द्यायच्या नाहीत. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही स्व इच्छेने स्वामी महाराजांसाठी स्वामींच्या दत्त मंदिरात काहीही कोणतीही वस्तू अर्पण करू शकतात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, स्वामी महाराजांना आपल्याला इच्छापूर्तीसाठी स्वामी महाराजांचा आवडीचा असा कोणता नवस बोलायचा आहे तो आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे तर बघा स्वामी महाराजांना आपण सगळ्यात आधी स्वामी महाराजांना आपण म्हणायचं आहे की नवस बोलायचं आहे स्वामी महाराजांना की स्वामी महाराज मी तुमचे एकशे आठ पारायण करीन, पण त्या पारायणामध्ये आपण थोडासा वाढवाही करायचा आहे. बघा एकशे आठच का, तुम्ही एकशे नऊ करा पारायण, एकशे दहा करा, तुमच्या स्व इच्छेने तुम्ही एकशे वीस पारायण करा.
फक्त स्वामी महाराजांसाठी बघा असं म्हणायचं आहे तुम्हाला. ही सुद्धा खूप स्वामी महाराजांच्या आवडीची सेवा असणार आहे. त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस तुम्ही केंद्रात जाता तर तिथं औदुंबराचं झाड असतं असतं तर त्या झाडाखाली आपण औदुंबराच्या प्रदक्षिणा घालतो, मग झाडाखाली थोडासा पाचोळा पडलेला असतो तो तर तुम्ही तो झाडून लोटूनही लावू शकता. तर तीसुद्धा तुमची एक सेवा होणार, महत्त्वाची सेवा आहे. त्याचबरोबर बघा, केंद्रात गेल्यानंतर तुम्ही केंद्रातील किंवा मठातील झाडूनही काढून तिथला सगळा केर बाहेर काढून टाकून देऊन तिथलं सगळं परिसरही तुम्ही स्वच्छ करू शकतात. बघा, ज्या प्रकारे आपण केंद्रातील केर बाहेर काढून स्वच्छ तिथलं परिसर करू, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातीलही जो काही केर आहे, जो काही वाईट विचारांचा केर आहे किंवा जो परिस्थितीमध्ये जो काही आपल्या जीवनात जो केर झालेला आहे तर तो सुद्धा केर स्वामी महाराज हळूहळू आपल्या जीवनातून बाहेर काढून आपलं जीवन हे निर्मळ स्वच्छ अगदी स्वामींच्या केंद्रासारखं आपलं निर्मळ स्वच्छ जीवन स्वामी महाराज ही करतील. बघा, स्वामी महाराजांची सेवा करताना खरं तर स्वामी महाराजांना नवस बोलण्याची गरजच नाही. तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करतात ना तर स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळी काही ज्या काही इच्छा आहे, ज्या काही अडचणी आहेत, जे काही तुमच्या मनात स्वामी महाराजांबाबत बोलणार आहोत तर ते स्वामी महाराज सर्व काही ओळखून घेतात. त्यांना तुमची अडचण सांगण्याची गरज लागणार नाही. इतके आपली स्वामी माऊली आपल्या भक्तांच्या मनातील अडचणी ओळखून घेत असतात. त्याचबरोबर तुम्ही आता बघा, मंदिरात गेल्यास किंवा स्वामींच्या केंद्रात गेल्यास ज्या बाहेर चपला असतात तर त्या तुम्ही चपला लाईनीमध्ये लावू शकता. तिथलं तिथली जागा स्वच्छ साफ करू शकता. तर ती पण एक सेवा आहे. असं नाही की मला आरतीच मिळावी, माझ्या हाताने स्वामी महाराजांची आरती व्हावी, माझ्या हातात स्वामी महाराजांच्या आरतीचं ताट यावं, एवढा पी अट्टहास आपण अजिबात करायचा नाही. त्या आरतीच्या ताटापेक्षाही सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात भारी सेवा म्हणजे ही आपण ते केंद्र झाडून काढण्यातसुद्धा ही सेवा आहे. आणि त्याचबरोबर बघा, तुम्ही गुरुवारी म्हणा, एरीवारी पण ज्या वेळेस केंद्रात जातात तुम्ही पिवळी कोणतीही वस्तू न्यायची, तुम्ही पेढा न्यायचा, केळी न्यायची किंवा दुसरी जी मिठाई पिवळ्या कलरची मिठाई असो किंवा वडापाव असो, तुम्ही प्रसाद स्वरूपात तिथं घेऊन जायचं. आणि आरतीच्या आधी तुम्ही स्वामी महाराजांपुढे ठेवायची ती जे काही तुम्ही गोड मिठाई वगैरे काही नेलेली आहे तर ते स्वामी माऊलींसमोर ठेवायची. आणि ती आरती झाल्यानंतर सगळ्यांना ज्यावेळेस वाटतो प्रसाद स्वरूपात तुम्ही सगळ्यांना वाटतो तर त्याच्यातली थोडा प्रसाद आपल्या घरी तुम्ही घेऊन यायचा आहे आणि घरच्या सर्वांना तो प्रसाद थोडा थोडा खाऊ घालायचा आहे. तर बघा, अशा प्र प्रकारे आपण स्वामींच्या आवडीच्या ह्या गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून तुमचे जीवन हे स्वामी महाराजांच्या कृपेने सुखाचं आनंदाचं जाईल. आणि हा प्रसाद तुम्ही जो केंद्रातून आणलेला आहे तर तो सर्वांनी घरात मिळून मिसळून खायचा आहे. त्याच प्र प्रकारे तुम्हाला दररोज स्वामी महाराजांची नित्यसेवा करणे करायची जर जमत असेल तर तुम्ही दररोज स्वामी महाराजांची नित्यसेवा करू शकतात. स्वामी महाराजांची अकरा माळी जप करू शकतात. अकरा माळी काय, तुम्ही बारा तेरा माळीसुद्धा स्वामी महाराजांचा जप करू शकतात. त्याचबरोबर तारक मंत्राची सेवा, श्रीपाद श्रीवल्लभची सेवा, जप किंवा Shri Swami Samarth या मंत्राचा जप, तुम्ही अशा बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या सेवा करू शकतात. तर ह्या सर्व सेवाही आपल्या इच्छापूर्तीसाठी स्वामींना आवडणाऱ्या ह्या सेवा आहेत. स्वामी महाराज जर तुम्ही कोणताही नवस न करता स्वामी महाराजांना ह्या जर आवडीच्या स्वामी महाराजांच्या गोष्टी बोललात तर ही सर्वात मोठी स्वामी महाराजांची सेवा नवस असणार आहे. स्वामींना नवस खरा तर तुम्ही असा करायचा असतो. तर आजची सेवा, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.